हा, दंडोत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार गुरुजी, महानुभाव पंथ पवार गुरुजी येथील स्टुडिओमध्ये आज आपण तिसरं सत्र जे आहे या ठिकाणी घेत आहोत. पहिल्या सत्रामध्ये आदरणीय संतोष मुनी शास्त्री बाबा कपाटे यांचं सत्र झालेलं होतं. त्याच्यानंतर आदरणीय वाळूचे गोपीराज या बाबांचंही प्रवचन झालेलं होतं. आणि आज तिसऱ्या सत्रामध्ये आपल्याला परमपूज्य परमहंत श्री आवेराज बाबा कोठी, श्री क्षेत्र करमाड येथे त्यांचा आश्रम आहे. त्यांची ख्याती अशी आहेत, अनेक पदयात्रा त्यांनी काढलेल्या आहेत, तीर्थयात्रा दर्शन देखील काढलेलं आहे. त्याचबरोबर अनेक पोथी निरूपण वगैरे असं बरंचसं त्यांचं चालू असतं. तेवढंच नाही तर यावर्षी देखील त्यांची ती पदयात्रा आहे आणि ती आहे ती हा बीड ते श्री क्षेत्र वांबोरी या ठिकाणी आहे आणि ती 30 ऑक्टोबर ते 11 नोव्हेंबर पर्यंत हे यांची पदयात्रा आहे आणि वर्ष 24 आहे.
बीड ते वांबोरी.
बाबांचं एक व्यक्तिमत्व असं आहे, सगळ्यांशी हसत खेळत राहून, सगळ्यांशी एकोपा ठेवून ते हे धर्मकार्य देखील चांगल्या पद्धतीने करतात. मला देखील वेळोवेळी ते मार्गदर्शन करत असतात आणि आज योगायोगाने ते बजाजनगरला आलेले होते आणि त्यांच्याकडूनच आजचं जे काही सत्र आहे, तिसऱ्या सत्राचं बाबांनी उद्घाटन करावं आणि आम्हा सर्व बंधू भगिनींना मार्गदर्शन करावं ही बाबांना विनंती करतो. दंडवत प्रणाम बाबा.
दंडवत प्रणाम. सह्यांचलाचे चुळके जयाचे प्रभा मंड फांके, तो श्री दत्त ललाट तिळके नमस्करितो असे, तो श्री दत्त ललाट तिळके नमस्करितो असे. श्रीमश्चक्रधराश्च निश्रुतिवच पीयूष पूर्ण प्रपा पातोद पथि पांत मंथर परिश्रांतस्य लोकस्य स्फूर्जित भीम भवाटवी समटतस्तं नागदेवं सदा सारासार विचार सुंदर गिरां पारंगतां नौम्यहम्. तया नमन माझे गुरुपदा जेने दाखविले आनंद कंदा, तो उपकारुण फिटे मज कदा देवा परमानंदा तूच फेडी. साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू तथा आदिगुरु या मार्गाशी श्री दत्तात्रय, आदिकारण श्री दत्तात्रय प्रभू या अवतारांना विनम्र अभिवादन करून, गुरु सूर्योदयांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम करून, भ्रमत भ्रमता भेटी का अपजोन भेटी या सूत्रानुसार सहजच भ्रमत भ्रमत आज ज्यांची भेट झाली असे परमार्ग सेवक सन्माननीय सद्भक्त सर्व परमार्गाच्या आवडीचे असे भक्त सन्माननीय प्रभाकरजी पवार गुरुजी हे यूट्यूबच्या माध्यमातून सोशल मीडियावर गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय आहे आणि महानुभाव संप्रदायाच्या अगदी बारीक सारीक गोष्टींपासून मोठमोठ्या सोहळ्यांच्या आपल्या प्रदर्शनासह त्यांनी तीर्थयात्रा, तीर्थस्थान वंदन आदी किंवा प्रवचन अशा माध्यमातून ते भक्तांपर्यंत पोहोचत असतात. तर आपल्या सर्व यूट्यूब चॅनलचा जो परिवार आहे, Prabhakar Pawar, पवार गुरुजी या चॅनलचा सर्व परिवार, सर्व परिवाराला दंडवत प्रणाम. आज या स्टुडिओमध्ये आल्यानंतर सर म्हटले काहीतरी चर्चा करूया. सहजच मगाशी बोलता बोलता विषय झाला, आज चक्रपाणी अवतार दिन आहे आणि अवतार दिनाच्या निमित्ताने तिथे काही चर्चा झाली. थोडंसं भक्तमंडळींच्या समवेत संवाद करत असताना थोडं तिथे विवेचनही देखील करण्यात आलं. तरी सर म्हटले थोडं आमच्या परिवाराला काहीतरी सांगा. आणि म्हणून स्वामींच्या परिवारामध्ये <clears throat> अनेक प्रकारचा परिवार होता. नागदेवाचार्य, बाईसा, महादाईसा, औसा, नाथोबा, दायंबा या सर्व भक्तगणांसह अनेक भक्तमंडळी तिथे होती. प्रसंगोप्राप्त काही मंडळी यायची, ज्याप्रमाणे चांगदेव, उपाध्ये, त्यानंतर मध्येच पद्मनाभी देव आले होते. तसाच एक मार्तंड नावाचा देखील भक्त यायचा. असे अनेक भक्त स्वामींच्या सहवासात यायचे, जायचे. बऱ्याच जणांना तिथे राहावं वाटायचं पण राहता येत नव्हतं. काहीला राहता येत होतं पण राहावं वाटत नव्हतं. असेही काही भक्त होते. काही राहत होते परंतु ते राहू नये असं वाटत होतं, असे काही भक्त होते. त्यातला हा एक मार्तंड नावाचा भक्त. बाईसांचा त्याच्यावर खास मनोधर्म, सांगितलेलं काम पटकून करायचा असं बाईसांना वाटायचं. परंतु त्याची मानसिक अवस्था जी होती ती सर्वज्ञांनी जाणलेली होती आणि त्याच्या जडणघडणीच्या दृष्टीने त्याला जे आवश्यक संस्कार वेळेत पडायला हवे होते ते न पडल्यामुळे की काय, त्याच्या स्वभावाची जी जडणघडण आहे ती थोड्याशा वेगळ्या वळणाची असल्या कारणाने स्वामी बाईसांना सातत्याने सावध करायचे, बाई मार्तंड निका नव्हे याशी दवडा. परंतु बाईसा म्हणायच्या, बाबा पोरगा साधा भोळा आहे, मार्तंडाची उदास भिक्षा, याची कोण माय बहीण आहे का? अशा पद्धतीने बाईसा मध्यस्थी करायच्या आणि स्वामी त्याच्याकडे दुर्लक्ष करायचे. तो बऱ्याच वेळा स्वामींच्या सहवासात तो राहायचा. <clears throat> अनेक गमती जमती त्या मार्तंडाच्या माध्यमातून लीळाचरित्रामध्ये आलेले आहे. हा जो मार्तंड नावाचा भक्त आहे, स्वामींच्या सहवासात आल्यानंतर स्वामी प्रवासामध्ये आहेत आणि प्रवासामध्ये चारनेर नावाचं एक गाव लागतं. संभाजीनगर जिल्ह्यामध्येच सिल्लोडच्या बाजूला एक चारनेर नावाचं गाव आहे. स्वामी श्री चक्रधर महाराजांचं तिथे आगमन होतं. तिथे पोहोचल्यानंतर बाईसासोबत आहेत, आणखी भक्तमंडळी आहे, हा मार्तंडही सोबत आहे. बाईसांचा नेहमी आग्रह असायचा की बाबा आपण कोणाला काही देता, कोणाला काही देता, मार्तंडाला काही देत नाही, हा सदैव रीता आहे, याला काही दिलं पाहिजे. तेव्हा स्वामी म्हणले, मार्तंडा येथून तुमचे दोष नाश, आम्ही तुमचे काय, आमच्या ठिकाणी तुम्ही 18 घास संपादा, आम्ही तुमचे दोष नष्ट करू. आता दोष नष्ट करू म्हटल्यानंतर फायदा म्हटलं की माणूस तिकडे आकर्षित होत असतो. प्रलोभन मिळालं की नकळत माणूस ओढला जातो. आपला फायदा होणार आहे म्हटल्यावर मार्तंडाने ठीक आहे झोळी घेतली आणि भिक्षा मागून आमच्याकडे भोजन संपादा असं स्वामींचा आदेश होता. म्हणून ते झोळी घेऊन निघाले. तेव्हा स्वामींनी त्यांना सावध केलं की एका घरची भिक्षा आणायची नाही, आपण 4 घर भिक्षा मागून आणा. गावात भिक्षा मागायला गेले. योगायोग की त्या गावामध्ये त्यांची नातेवाईक होत्या मामी. मार्तंड सरळ निघाले, ते आपल्या मामीच्या घरी गेले. मामीच्या घरी जाऊन त्यांनी सांगितलं, मामी भासा आल्या म्हटल्यानंतर मामीला खूप कोण आनंद झाला आणि मामीने विचारलं सुद्धा, कस काय तुम्ही एकटेच आले, स्वामी वगैरे. त्यांनी ते त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. असू द्या म्हटले मामी, मी आलो आता, मी खूप थकलेलो आहे. मामींनी गरम पाणी ठेवलं, छानपैकी पाय धुतले, आंघोळ घातली आणि न्हाणून उठून झाल्यानंतर त्यांना छानपैकी भोजन दिलं, थोडी विश्रांती पण केली. आणि विश्रांती केल्यानंतर मग उठले, मग त्यांना आठवलं, मग म्हटले मामी आपल्याकडे काही शिळं पदार्थ आहेत का, काही भात वगैरे. आणि त्या काळी मग तो भरपूर केलेला असलेला भात त्यांनी त्यांच्याकडून तो भात घेतला. म्हटले आणखी पण असेल तर द्या. आणि जो काही उरलेला, मामीची परिस्थिती बऱ्यापैकी असावी, बराच भात तिथे शिल्लक होता, 2-3 ढेपा भाताच्या चांगल्या घेतल्या, थोडा आणखी काही त्याच्यावर पदार्थ आहेत का ते द्या, ते घेतले आणि मार्तंडाने तिथूनच भिक्षा घेतली एकाच घरून आणि स्वामींच्या जवळ पोहोचले. आता इथे पोहोचल्यानंतर बाईसांनी पाहिलं भिक्षा, स्वामींना त्यांनी झोळी दृष्टपूत केली आणि स्वामी म्हटले, का हो भाताचीच भिक्षा आपण सर्व आणलेली आहे? तर ते म्हणतात, जी जी अवघा गावी एकची पेव निघाले. गावामध्ये पेव निघालं आणि तिथे तांदूळ वाटण्यात आले, मग सर्वांनी भातच केला, मी भाताची भिक्षा आणली. अशा प्रकारे त्यांनी परिहार दिला.
त्यांची अशी गडबड बघून त्या मामीने विचार केला की मार्तंड इथं आलेले आहे आणि भात भिक्षेत नेलेला आहे, याचा अर्थ स्वामी आलेले असावे. माग घेत घेत मागावून त्या मामी येतात आणि त्यांच्या लक्षात येतं की स्वामी इथं आलेले आहे. तात्पर्य अर्थ काय की ते जेव्हा स्वामींची भेट घेतात त्या मामी, तेव्हा स्वामींजवळ पश्चाताप खंत व्यक्त करतात की देवा यांनी काय आम्हाला सांगितलंच नाही मार्तंडाने. त्यावेळेला स्वामी म्हटले, बाई हा असाच आहे. बाईसांनाही सांगतात बघा. आणि मग ह्या मार्तंडांना ज्या दृष्टीने स्वामींनी पाठवलं ते काही ते तिथे शक्य झालं नाही. आणि मग म्हटले ते जर तुम्ही करून बघितलं असतं तर खूप छान झालं असतं, पण तसं काही झालं नाही. या मार्तंडाला स्वामींनी वेळोवेळी दौडा असं बाईसांना सांगितल्यानंतरही ते बाईसा त्याला पाठवत नव्हत्या, कारण तो सांगितलेलं काम पटकून करायचा. पण करण्यामध्ये काही गोष्टी स्वामींना ज्या आवडत नव्हत्या त्या अशा प्रकारच्या होत्या. ते दुधाला जायचे, छानपैकी 2 कवडे बाईसांच्याकडून न्यायचे, तिकडे दूधवाल्याला मार्गदर्शन करायचे की अरे देवासाठी दूध चाललं, तुझं दूध उपयोगाला जाणार आहे, दे थोडं शिल्लक. आणि मग त्याला कमी पैसे देऊन जास्त दूध घ्यायचे. इकडे बाईसांना येऊन सांगायचे की आज आपल्याला शेतकऱ्याने दूध दिलेलं आहे स्वामींना खूप मोठं, उरलेले पैसेही त्यांना वापस द्यायचे. बाईसांचा विश्वास पटला आणि मग त्या पदार्थही येतात आणि पैसेही वाचतात असे बाईसांना कधी वाटायचं. मग कधी कधी मिळालेलं जे दूध आहे हे दूध त्या ठिकाणाहून ते कमी आणायचं आणि जे पैसे आहेत हे पैसे ठेवून द्यायचे. असं साचवून साठवून त्यांनी बरेच पैसे एकत्रही केलेले होते. एका घटनेमध्ये तर असं येतं की स्वामी त्यांना सांगतात की ते हे यात्रेला निघालेले आहे, यांना काय करा 22 आसू मोजून दिलेले आहे आणि हे खर्चासाठी घ्या. त्या सोबत दिलेले आहेत 22 आसू, ती वाखारी पण दिलेली छोटीशी पर्स, आणि त्या चंचीमध्ये त्याने त्या आसू ठेवून घेऊन गेले. आणि छानपैकी यात्रा चालू आहे. थोड्याच दिवसात वापस आले, कपडे गिपडे फाडून आणि कसं तरी तोंड पाडून. बाईसांना जेव्हा हे कळालं की बाबा कारण तू परत का आला, म्हटले असं झालं, रस्त्याने फार मोठी चोरी झाली, चोर आले आणि त्यांनी खूप मारलं मला आणि ते पैसे, अरे बाबा पैसे जाऊ दे, परंतु तू आला ना बरं झालं. बाईसांनी त्याचेच आभार मानले, देवाचे आभार मानले, म्हटले बाबा तुला काही झालं नाही, ठीक आहे. आणि मग तो तिथे राहू लागला. स्वामी म्हणले, बाई मार्तंड निका नव्हे अशी दौडा, परंतु बाईसांना ते काही पटत नाही. काही दिवसानंतर स्वामी स्वतः ती द्रव्याची पिशवी, ते जे दिलेले दाम होते त्या दाम जसेच्या तसे त्या पिशवीमध्ये, पिशवी एका दगडाखाली होती, स्वामी स्वतः फिरत फिरत जातात आणि तिथे दाखवतात की बाई इथं काढा बरं जरा. आणि मग हे काय आहे, मग ती पिशवी ओळखीची वाटते, नंतर पैसेही ओळखीचे वाटतात. त्यावेळेला बाईसांना वाटतं की अरे हा असा चुकीचा वागलेला आहे. असा हा मार्तंड स्वामींच्या सहवासामध्ये जेव्हा त्याच्या बोटाला काही लागलेलं आहे, बाईसा कामात आहे, तो येतो बाईसा, बाई माझ्या बोटाला चिंदी द्या. म्हणले मला नाही वेळ, जा तिकडून घे. आणि मग हा जातो, तर गेल्यानंतर तिथे स्वामींच्या एक वस्त्र घेतो आणि फाडतो. फाडल्यानंतर त्याला त्यातून थोडासा प्रकाश निघाला, त्याला जरा बऱ्यापैकी वाटतं आनंद की अरे चमत्कारच आहे म्हटले, वस्त्रातून उजेड निघतो. चिंदी फाडतो, दुसरी परत फाडतो. असं करता करता अख्खं 12 हाताचं वस्त्र पूर्ण तो फाडून ठेवतो. असे चिंध्या चिंध्या झालेलं वस्त्र ते मार्तंडाने जेव्हा पूर्ण फाडून झालं, आता फाडायला चिंदीच शिल्लक राहिली नाही, त्यावेळेला ते सर्व त्याच्या लक्षात येतं की हे चुकीचं झालेलं आहे. मग तो ती जमा करतो सर्व चिंध्या आणि मोरीत एका पाईपामध्ये घालून देतो. थोड्या वेळानंतर जेव्हा कामाची वेळ, बाईसा कामातून मोकळा होतात आणि मग आता ते वस्त्र स्वामींसाठी लागतं, तेव्हा पडदणी विचारतात की कुठे आहे, ते स्वामी म्हणतात पुसा मार्तंडा, ते मार्तंडाला विचारा. त्यावेळेला मार्तंडाला तो काय अगोदर सांगत नाही, पण जेव्हा तूच बघितलं असं त्याच्या लक्षात म्हणजे बघितलं असं सांगितलं जातं, तेव्हा मग आता गोष्ट अंगावर आली म्हणल्यावर मग तो सांगतो की मला चिंदीसाठी मी फाडले. अरे बाबाची एवढी मोठी पडदणी फाडली, ते म्हटले मग तुम्ही तर दिली नाही वगैरे. म्हणजे असे हे मार्तंड स्वामींच्या आरोग्यासाठी बाईसांनी काही लाडू तयार करून ठेवले पोत्यामध्ये आणि मग ते लाडू ठेवलेले आहेत. स्वामींना ते दररोज दिला जायचा एक लाडू. मार्तंडाला लाडू खाण्याची इच्छा झाली, परंतु मागण्याची हिंमत नव्हती. मग आता काय करावं, मग ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न चालू केले. स्वामी एक दिवस म्हणतात, बाई लाडू चोरी होते आहे, आपले लाडू कमी होत आहेत. म्हणजे नाही बाबा, इथं कोण घेणार आहे लाडू, भटी काय आम्ही आहे तुम्ही आहे, लाडू तर सर्व जसेच्या तसे आहे. स्वामी म्हणले लाडूची तब्येत जरा खराब होते आहे. हा इतका कुशल होता हा मार्तंड, त्याने लाडूची चोरी कशा प्रकारे केली बघा, की लाडू पोत्यातून घेतले, लाडूची संख्या कमी होऊ नये पण लाडूही खायला मिळाला पाहिजे. 2 लाडू हातात घ्यायचे, असे एकाला एक घासायचे आणि असे 4 5 5 7 लाडू एकाला एक घासून आणि खाली पडलेला चुरा जो एका लाडूचा मायना झाला की त्याने ते सारे पुन्हा पोत्यात भरून ठेवायचे आणि ते आपला खाऊन घ्यायचा. अशा पद्धतीने त्यांनी ते लाडू चोरी प्रकरण सुरू होतं. मग स्वामी म्हटले, बाई अलीकडे लाडूची तब्येत जरा खराब झाली खूपच. आणि मग जेव्हा बाईसांनी ते पाहिलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं आणि मग म्हणतं, मर मर पोरा, तुझ्या कारणे मी बाबा ते विरोधीत असे, तुझ्यासाठी मी देव स्वामींचा विरोध करायचे. अशा पद्धतीचे काही अनधिकारी जीव स्वामींच्या सन्निधानामध्ये होते, ज्यांना प्रत्यक्ष ईश्वराने सुद्धा, ईश्वराची सुद्धा अशा प्रकारची इच्छा व्हायची की बाई या ते दगडा है ना. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू प्रत्यक्ष 3.5 वर्षामध्ये नागदेवाचार्यांसारख्या व्यक्तींना स्वामींनी घडून मडून इतक्या अल्पावधीत अल्पकाळामध्ये योग्य केलं. परंतु असे काही अनधिकारी जीव आहेत की जे स्वामींच्या सहवासामध्ये सुद्धा चुकीचे वागतात. या गोष्टीसाठी आपले जे पूर्व कर्म आहे, या कर्माचा जो काही अनुक्रम आहे तो आपला योग्य असला पाहिजे. यासाठी आपण आता आपल्याला ज्या काळी बोध झाला, ज्या काळी ईश्वराचं ज्ञान प्राप्त झालं, त्यावेळेला आपण जर कर्म योग्य प्रकारे केले, सन्निधानात साधू संतांच्या अधिकरणाच्या सन्निधानामध्ये जर आपण मनोधर्म पूर्वक वागलो, मार्गाच्या पद्धतीनुसार सेवा दास्यत्व युक्त अशा प्रकारची आपली वागणूक ठेवली, तर मार्ग जोडला तर ईश्वर जोडला जातो आणि ज्याने मार्ग जोडला त्याला ईश्वर सोपा होतो. असा ईश्वर आपल्या सर्वांना सोपा व्हावा या दृष्टीने आज स्वामींच्या परिवारापैकी मार्तंड या पात्राच्या संदर्भाने आपल्याशी बोलण्याचा योग प्राप्त झाला, त्याबद्दल प्रत्यक्ष श्री गुरुजींचे, पवार गुरुजींचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी मार्तंडाचं हे चरित्र ऐकलेलं आहे, त्याबद्दल आपले धन्यवाद.
बाबा, आम्ही येणार आहे, मग आपल्याशी आम्हाला संपर्क साधायचा आहे, आपला फोन नंबरही सांगा.
हो हो, आपण नक्की संपर्क करू शकता. पदयात्रेचे संयोजक मंडळी आहेत 10 लोक, त्यापैकी कोणाच्याही पत्रिकेवर आपले नंबर आहेत आणि माझा वैयक्तिक नंबर आहे 9422721607. या क्रमांकावर आपण संपर्क केला तर आपल्याला त्याची बऱ्यापैकी माहिती दिली जाईल. वाहनासाठी साहित्य, आपल्या सामानासाठी वाहन उपलब्ध आहे, बाकी आपल्याला पायी चालायचं. धन्यवाद.
धन्यवाद.